आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल, तपोवन असेल, वसंतनगर असेल, या पंचक्रोशीमधले 12 वारकरी होते ड्रायव्हरसहित. त्याच्यातले 7 लोक दुर्दैवानी जागेवर गेले, 5 लोकांवर उपचार चालू आहे. ही अगदी वाईट घटना आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी शोककळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे. मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून काय मदत करता येईल, मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
पंढरपूरहून आलेले 12 वारकरी भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण 12 व्यक्ती होते. त्यापैकी 5 जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केले. आणि मुख्यमंत्री मोदयांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल. त्याची चौकशी करूया. जी विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं, त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.